आणि आता इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. डॉक्टर पूजा खेडेकर यांची ऑडी कार बंगल्यातनं हलवण्यात आली आहे. बाणेर इथल्या बंगल्यात कार ठेवली होती, जी झाकून ठेवण्यात आली होती. Pune पोलिसांनी नोटीस बजावल्यानंतर ही कार हलवण्यात आली आहे.
पूजा खेडेकर यांच्या घराच्या बाहेर आता आपण आहोत. पूजा खेडेकरांची ऑडी ही कार होती आणि या ऑडी कारवर त्यांनी अंबर दिवा लावला होता. त्याचबरोबर महाराष्ट्र शासन अशी पाटी देखील लावली होती. Pune पोलिसांनी यावर कारवाई करत अंबर दिवा आणि ही पाटी काढण्यासाठी त्यांना नोटीस बजावली होती. मात्र काल रात्री पूजा खेडेकर यांच्या या घरांमधून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आला नाही आणि त्यांनी ही नोटीस पोलिसांकडनं घेतली देखील नाही. मात्र या आवारामध्ये पूजा खेडेकर यांची जी ऑडी कार होती ती आता आपल्याला बघायला अजिबात मिळत नाहीये. याचबरोबर त्यांच्या वडिलांची एक कार होती पजेरो, ज्याच्यावर भारत सरकार लिहिलं होतं, ती देखील कार सध्या आपल्याला अजिबात बघायला मिळत नाहीये. रात्रीतून या दोन्ही कार म्हणजे पजेरो आणि ऑडी कार या पूजा खेडेकर यांच्या या बंगल्यातून गायब झालेल्या आहेत. त्याच्यामुळे या कार नेमक्या गेल्या कुठे आणि जर असं असेल तर पोलीस कारवाई करणार म्हणून या गाड्या त्यांनी नेल्या कुठे असा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. पूजा खेडेकर यांच्या अनेक कारनामे सध्या समोर येत आहेत आणि त्याच्यामुळे ते त्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. पुण्याहून त्यांची बदली ही वाशिमला झाली होती, परंतु वाशिमला देखील त्यांची जी अरेरावी आहे, खरं तर पूजा खेडेकर या IAS झाल्यानंतर त्यांचा हा जो सगळा आता ज्या कारभाराचा भाग आहे तो प्रशिक्षणार्थी म्हणून आहे, परंतु ज्या प्रकारे त्यांच्या मागण्या होत होत्या आणि ज्या प्रकारे त्यांची वागणूक होती या सगळ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं आणि त्यानंतर त्यांचे एक एक गोष्टी या बाहेर पडत आहेत. पूजा खेडेकर यांनी नकली मेडिकल सर्टिफिकेट दिला आहे का, त्या खरंच ओबीसी आहे का आणि कुणाच्या मेहरबानीने त्यांना IAS ही पदवी मिळालेली आहे, या सगळ्या गोष्टींचा खरं तर खुलासा होणं फार महत्वाचं आहे. या सगळ्यांची उत्तरं गुलदस्त्यात आहे, परंतु आता ज्या प्रकारे पूजा खेडेकर यांच्या गाडीवर ही कारवाई झाली आहे आणि रात्रीतून ही गाडी गायब झालेली आहे, त्याच्यामुळे आता प्रशासन काय पावलं उचलणार आहे या सगळ्यांचं उत्तर मिळणं महत्वाचं आहे. पुण्याहून प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.